नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा फर्स्ट टाइम आपला किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, म्हणजे जे की या फ्री व्हॉट्सअप अपडेट असतील, जे बेसिक अपडेट आम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकतो, तर त्याची सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन करा, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट आम्ही टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. ओके, आता तुम्ही सर्व यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, इकडे सर्वकडेच बघितलं असेल की जी काही न्यूज आहे ती आता महत्त्वाची न्यूज अशी आहे की थंबनेलवर तुम्ही बघितलं असेल एम बी बी एस आणि बी ए एम एस चे एकत्रित क्लासेस होणार आहेत. पण एकत्रित क्लासेस म्हणजे काय त्यावर आपण डिटेल एक्सप्लेन करणार आहोत, बरोबर आहे. आता जे आपले आयुष आयुष मंत्री आहेत, जे आयुष मंत्री आहेत जे प्रतापराव जाधव साहेब आहेत, तर त्यांनी अशी हे केली घोषणा केली आहे की पुडुचेरीमध्ये केंद्र सरकार ॲलोपॅथिक म्हणजे एम बी बी एस आणि आयुर्वेदिक जे बी एम एस आहे ते दोन्ही सुद्धा औषध पद्धती एकत्र शिकवण्याची योजना आखत आहेत. ओके, यासाठी भारतात पहिल्यांदा एम बी बी एस आणि बी एम एस एकत्र एकत्रित कोर्स सुरू केला जाणार आहे. हा कोर्स जिपमर म्हणजे जिपमर म्हणजे Jawaharlal institute of post graduate जे आहेत मेडिकल एज्युकेशन रिसर्च सेंटर इथे सुरू पुडुचेरी इथे सुरू होणार आहे. भारतामध्ये पहिल्यांदा म्हणजे आयुर्वेदिक आणि जे हे आहे ॲलोपॅथिक आहे, जसं एम बी बी एस आणि बी एम एस एकत्रित क्लासेस म्हणजे याचा जो सिलेबस आहे हा सिलेबस सुद्धा चेंज करणार आहेत. ओके, तर यामध्ये सध्या ही योजना म्हणजे जी काही केंद्र सरकार आहे यांनी हे केलेले आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सुद्धा जाहीर केली आहे. त्यांनी सांगितलं हा कोर्स सध्या सुरुवातीच्या विचारपूर्वक टप्प्यात आहे व नवीन अभ्यासक्रम तयार केला जात आहे. बरोबर आहे, म्हणजे याचा जो आहे तो अभ्यासक्रम नवीन केला जात आहे. कारण काय, जर एम बी बी एस आणि बी एम एस एकत्र क्लासेस घ्यायचे तर मग जसं यांना ॲनाटॉमी, फिजिओलॉजी वगैरे हे जे बेसिक सब्जेक्ट असतील फर्स्ट इयरला, हे पण एम बी बी एसला बेसिक आहेत आणि बी एम एसला सुद्धा आहेत, पण बी एम एसला संस्कृत आहे, यांना संस्कृत नाही. माझा एकत्र जर करायला म्हटलं तर मग ते पॉसिबल नाहीये. त्याच्यामुळं इक्वल ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिक, बरोबर आहे, हे दोन्ही एकत्रित करून एक सिलेबस तयार करणार आहेत आणि त्या वाईसे एकत्र क्लासेस होणार आहेत जिपमरमध्ये. ओके, तर मी आधी सुद्धा सांगितलं म्हणजे याच्यामध्ये काय equal to M B B S, B M S मध्ये आणि एम बी बी एस मध्ये एवढाही काही फरक राहणार राहिलेला नाही. हे जर झालेलं आहे, आता हे जर जे काय आहे जिपमरमध्ये चालू झाल्यानंतर आता फर्स्ट म्हणजे यावर्षी चालू होणार आहे, तर हळूहळू पूर्ण इंडियामध्ये जरी प्रत्येक कॉलेजला जर असं चालू झालं तर त्याबद्दल काही प्रॉब्लेमच नाही आहे. कारण की जर एकत्रित क्लासेस होत असतील तर मग काही एवढा तरी हे राहिलेलं नाही ना फरक, कारण एम बी बी एस आणि बी एम एस मध्ये.
एवढा फरक राहणार नाही. कारण काय आहे, आता ॲलोपॅथिक आहे, आता आयुर्वेदिक आहे, बी एम एस आयुर्वेदा आहे आणि एम बी बी एस हे ॲलोपॅथिक आहे. पण जर त्यांनी सिलेबस चेंज केला, एकत्रच सिलेबस केला, एवढा फरक राहणार राहणार नाही आणि बी ए एम एसला सुद्धा खूप डिमांड असणार आहे. तर जे विद्यार्थी आता म्हणताय की आम्हाला बी एम एस नको, आम्हाला एम बी बी एसच करायचं असेल, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाचीच बातमी म्हणायला पाहिजे की बी एम एस सुद्धा एवढं वाईट नाही आहे. बी एम एस केल्यानंतर सुद्धा तुम्ही, मी आधी बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगितलं आहे, ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करू शकता, सर्व गोष्टी जे मायनर ऑपरेशन आहे तेही सुद्धा करू शकता. आणि आता जे आयुष मंत्री आहेत त्यांना त्यांनीच ही सर्व बैठक घेऊन ही घोषणा केलेली आहे, त्याबद्दल तर तुम्हाला काही टेन्शनच नाही. तर बी एम एस जरी आता जरी आत्ता भारतामध्ये आलंय, महाराष्ट्रामध्ये नाही आहे, पण इंडियामध्ये आलं, भारतामध्ये आलं, पण काही दिवसामध्ये जसं भारतात येईल, आता प्रथमच हे जिपमरला चालू होणार आहे, पण हळूहळू सर्व गोष्टी येऊन एकदा सिलेबस चेंज केल्यानंतर सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस नकोय अशा विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात घेऊन चांगला स्कोर असेल तर बी एम एस कडे सुद्धा लक्ष द्या. कारण मी जसं सांगितलंय क्लासेस सुद्धा एकत्रित होणार आहे, म्हणजे कॉलेज कॅम्पस हे एकच राहणार आहे. ओके, आता हा जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर शेअर करा, किंवा या व्हिडिओमध्ये जर काही चुकीचं वाटलं असेल, काही झालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच हे करा की जेणेकरून त्यामध्ये काय अपडेट करता येईल आणि किती पट खरं असेल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ओके, आणि जर आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत मिळेल. आणि तुम्हाला पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन करायचं असेल, कमी स्कोर आहे, बाहेर राज्यामध्ये B M S, M B B S, B H M एसला admission घ्यायचं आहे पण कमी खर्चामध्ये किंवा स्कॉलरशिपच्या बेसवर ॲडमिशन काउन्सिलिंग प्रोसेस करायची तरी सुद्धा आपण करतो. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, ते डिटेल्स आहे, रीड करा, खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा तुमची कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाईप करा, आमच्या स्टाफकडून कॉल येईल आणि सर्व गोष्टी आम्ही या प्रॉपर करू. जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल गरजू मित्रांनो तर शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.